पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब आणि सामाजिक व वैचारिक चळवळीतील एक नाव की ज्यांना या संमेलनाचं उद्घाटन केलं अशा मुक्ताताई कदम हे उद्घाटन करून विचारपीठावर येत आहे. अवघ्या साहित्य संमेलन सुरू होत आहे.
सर्व पाहुणे इकडे या.
बुलढाणा जिल्ह्याला साहित्याची फार मोठी परंपरा आहे. हे चौदावं साहित्य संमेलन आहे. साहित्याचा प्रवास, साहित्याचा प्रवाह हा ग्रामीण भागापर्यंत पोहोचला पाहिजे, तळागाळापर्यंत गेला पाहिजे. केवळ एक साहित्य संमेलन न होता छोटे छोटे साहित्य संमेलन, साहित्याची उरूस, साहित्याची जत्रा भरली पाहिजे. या अनुषंगानं हे साहित्य संमेलन.
समोर व्हा ना. घुसायला शिका बायका, कोण तुम्हाला.
माती आणि माता फरक आहे विलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. अशी या माती आणि मातेच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या बुलढाणा जिल्हा साहित्य संघ व जिजामाता महाविद्यालय बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने चौदाव्या बुलढाणा जिल्हा स्वागतम सुस्वागतम.
दीप प्रज्वलन.
जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळी समईची वात. ज्ञान तेज पसरवावे अवघ्या या साऱ्या जगात. दीप प्रज्वलनाने करूया या कार्यक्रमाची सुरुवात.
आदरणीय शिवश्री पुरुषोत्तमताई कदम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना माल्यार्पण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ. ही स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ज्यांनी पहिल्यांदा लिहिला त्या ताराबाई शिंदेचं हे गाव, ताराबाई शिंदेची ही नगरी, मातृतीर्थ बुलढाणा नगरी. हे संमेलन बुलढाणा जिल्हा साहित्य संमेलन बुलढाणा जिल्हा साहित्य संघ व जिजामाता महाविद्यालय बुलढाणा यांच्या पुढाकारातून, यांच्या समन्वयातून आयोजित प्राप्त झाला. ते डॉक्टर सदानंद देशमुख सर.
नाही, असू द्या ना, घ्या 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 लावा. आहे.
प्रज्वलनानंतर मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी.